श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत दत्तजयंती म्हणजे काय, ही कधी साजरी केली जाते, याची वार, वेळ, तिथी, मुहूर्त आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्याला औदुंबर म्हणजेच उंबराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. आजपासून दत्त जयंतीपर्यंत कधीही तुम्ही उंबराच्या झाडाला ही वस्तू जर अर्पण केली तर तुमच्या मनातील सर्व इच्छा दत्तगुरू पूर्ण करतील. नवीन 2026चं जे वर्ष आहे तर ते वर्षभर अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदेल. घरामध्ये कधीच कशाची कमतरता जाणवणार नाही. याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. दत्तजयंती हा दिवस आहे कारण ह्या दिवशी असे मानले जाते की दत्तात्रय यांचा जन्म झाला होता. दत्तात्रय हे ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिमूर्तींचा एकत्रित अवतार मानले जातात. म्हणूनच दत्तगुरू हे ब्रह्मा, विष्णू, शिव सर्व दैत्य देवांचा अंकित रूप आणि आदर्श गुरु मानले जातात. दत्तजयंती ही प्रत्येक वर्षी हिंदू दिनदर्शिकेनुसार मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते. 2025मध्ये दत्तजयंती वार गुरुवार 4 डिसेंबर 2025मध्ये साजरी केली जाणार आहे. या दिवशी पौर्णिमा तिथी सकाळी सुरू होत आहे. तिथी सुरू होण्याची वेळ ही 8:36 होत आहे आणि तिथीची समाप्ती ही दुसऱ्या दिवशी होणार आहे. पण सार्वजनिक पूजा, घरगुती विधी आणि भक्ती हे तिथी सुरू झाल्यानंतर करता येतात. दत्त गाथानुसार दत्तगुरू हे अति तपस्वी गुरुभावनेचे प्रतीक आहेत. सर्वत्र त्यांची भक्ती, गुरुचरित्र वाचन, स्तोत्र, कीर्तन, उपासना, दानधर्म यांचा विशेष महत्त्व आहे. दत्त जयंतीला घरगुती पूजा किंवा मंदिरांमध्ये मोठ्या उत्साहाने कीर्तन, भजन, आरती, पाळणा यासारखे आयोजन केले जाते. या दिवशी जे भक्त सावध आणि श्रद्धेने काही तपस्वी पाळणा करतात त्यांना लाभ होतो. सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये लवकर उठावे, स्नान करावे, घर मंदिर स्वच्छ करावे. दत्तांची मूर्ती असेल, फोटो असेल तर स्वच्छ धुवून धूप, दीप, अगरबत्ती लावावी, नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्यामध्ये फळे, दूध, दही, मध, गूळ, पांढरे गोड पदार्थ किंवा पर्यायी म्हणून कोणतेही शुद्ध सात्विक अन्न अर्पण करावे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करावा. दिवसभर सात्विक आहार, उपवास किंवा फलाहार करून दत्तांचं स्मरण करावं. गरजू ब्राह्मण विधवांना अन्नदान, वस्त्रदान, आर्थिक मदत किंवा अन्नदान तुम्ही करू शकता. मित्र, कुटुंब, समाजासाठी दान केले तर ते पुण्य आपल्याला मिळत असतं. अनेक भक्त दत्त जयंतीपूर्वी काही दिवस 7 दिवसीय गुरुचरित्र वाचतात. कथेच्या श्रवणाने भक्ती वाढते, दत्तगुरूंचे आशीर्वाद आपल्याला मिळतात, मंदिरांमध्ये मिरवणूक वगैरे होते. त्याचबरोबर औदुंबर हे म्हणजेच उंबराचे झाड जे आहे तर ते आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. दत्त संप्रदायात औदुंबराला विशेष स्थान आहे. अनेक मंदिरांबाहेर किंवा परिसरात औदुंबर आपल्याला दिसतो. अशा मान्यतेनुसार दत्तगुरू व त्यांच्या अनुयायांनी अनेक वेळा प्रकृती वृक्ष झाडांमध्ये तप साधना केली. औदुंबर हे झाड त्यांच्या भक्तीचे, समाधानाचे, तपाचे प्रतीक मानले जाते. अनेक दत्त मंदिरांबाहेर किंवा परिसरात औदुंबराचे झाड आणि त्याचे पावित्र्य आपल्याला दिसून येते. जेथे औदुंबर फुलते तेथे दत्तगुरूंची कृपा असते असा भक्तांचा विश्वास आहे. त्यामुळे दत्त जयंतीसारख्या दिवशी औदुंबराची पूजा, त्याला पाणी द्यायचे, त्याच्या फांद्यांचा आदर करणे किंवा झाडाच्या आजूबाजूला पूजा करणे याला खूप महत्त्व असतं. असं म्हटलं जातं की औदुंबरात दैवी गुण असतात, त्यामुळे झाडांच्या आसपास राहणारे, पाणी देणे, पूजा करणे, मन, शरीर, आत्मा यांचे आरोग्य वाढते. औदुंबराचा संबंध शुक्र ग्रहाशी आहे. जर कुंडलीतील शुक्र बलवान करायचं असेल तर औदुंबराची पूजा अवश्य करावी. यामुळे आर्थिक स्थिरता, सुख, शांती, कलह कमी होतात. दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला औदुंबरापाशी एक अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, सुख, शांती, समृद्धी, पुण्य लाभेल असा हा प्रभावी उपाय करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही दत्त जयंतीपर्यंत जेव्हा कधी तुम्ही व्हिडिओ बघाल तेव्हा करू शकता, पण जर तुम्हाला शक्य असेल तर प्रयत्न करून दत्त जयंतीच्या दिवशीच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उंबराच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांचा सुद्धा निवास असतो. दत्त जयंतीपासून तुम्ही दररोज किंवा शक्य असेल तर कमीत कमी 7 दिवस आपल्या जवळच्या औदुंबराला जर तुम्ही पाणी टाकलं तर देवी लक्ष्मी हे आपल्यावरती प्रसन्न होत असते. हे झाड जितके स्वच्छ, ताजे आणि सुखद असेल तितकी आपल्या मनामध्ये श्रद्धा, आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी जी आहे तर ती नांदते. तर आता आपल्याला हा उपाय कसा करायचा आहे ते आपण बघूया. सकाळी ब्रह्ममुहूर्त स्थिर करून जागा स्वच्छ करावी. ज्यावेळेस तुम्ही सकाळी हा उपाय करणार असाल तर त्यावेळेस स्वच्छ आंघोळ वगैरे करून त्यानंतर या झाडापाशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमच्या जवळचे किंवा आसपासच्या औदुंबराच्या झाडावर जा. शक्य असेल तर झाडाची मुळे पवित्र पाण्याने स्वच्छ पुसा किंवा पाण्याने व्यवस्थित तिथे पाणी अर्पण करायचं आहे. झाडाच्या खोडाखाली एक सुपत्र किंवा स्वच्छ पाट किंवा थाली ठेवा. त्यावर फुले, पानं जर झाडावरून घेतलेली असतील तर गंगाजल किंवा पवित्र पाणी, कापूर, धूप, दीप आपल्याला अर्पण करायचं आहे. ओम गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप मनामध्ये करत राहायचा आहे. त्यानंतर त्या झाडाच्या तुम्हाला 7 प्रदक्षिणा मारायच्या आहे. त्यानंतर हा एक पदार्थ जो आहे तर तो तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवसापर्यंत कधीही त्या झाडाला अर्पण करायचं आहे. तो म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, स्वच्छ पिण्याचं पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडीशी साखर, थोडंसं दूध आणि त्याचबरोबर एक पिवळ्या कलरचं फूल तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर हे पाणी जे आहे तर त्या झाडाला तुम्हाला अर्पण करायचं आहे. तिथे बसून तुम्हाला जर शक्य असेल तर श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा तुम्हाला 11 वेळेस किंवा 21 वेळेस जप करायचा आहे आणि श्रीहरी विष्णूंना, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, माझ्या घरातील जे काही दुःख, दारिद्र्य, अडचणी असतील तर त्या नष्ट करा आणि तुमच्या मनातील इच्छा देखील व्यक्त करायची आहे. तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरी तुमच्या कष्टाचं, मेहनतीचं फळ तुम्हाला मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो कुठे ना कुठे अडचणी अडथळ्यांमध्ये खर्च होऊन जात असेल, त्याचबरोबर वाईट शक्ती जर तुमच्या घरामध्ये असेल, मनामध्ये धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती संबंधीच्या अशा काही तुमच्या इच्छा असतील तर ह्या तुमच्या ज्या काही अनेक इच्छा आहेत ना, तर त्या सर्व तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. सलग 7 दिवस तुम्ही हा उपाय केला तर अतिशय उत्तम. ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार असणार त्या दिवशी त्या झाडाखालची थोडीशी माती आपल्याला घरी घेऊन यायची आहे. घरी आणल्यानंतर ती आपल्या घरामध्ये ठेवायची आहे. यामुळे कोणत्याही प्रकारच्या वाईट शक्ती ह्या आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय दत्त जयंतीच्या दिवसांपर्यंत करायचा आहे. रोज जर असणं करणं शक्य असेल तर आवर्जून करा. एक छान दिवासुद्धा तुम्ही तिथे लावू शकता. दिवा नाही शक्य, धूप दीप अगरबत्ती लावली तरीही चालेल. अशा पद्धतीने हा उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.